Agro Vision 2025 या मध्य भारतातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी आणि विशेषतः आमच्या SNM AGRO-TECH या कंपनीच्या स्टॉलला भेट देण्यासाठी कुही तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी श्री मनमोहितजी घोडेस्वार या ठिकाणी आलेले आहे. मी SNM ग्रुपतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आपण यावर्षी आमचे जे प्रॉडक्ट आहे, जसं पंचामृत आहे, VAM Force, PSF Force आहे, पोटॅश आहे, लिक्विडमध्ये आहे आणि पावडर फॉर्म्युलेशनसुद्धा आहे. आणि एक मी तुम्हाला एक प्रॉडक्ट दिला होता मनमोहितजी, प्रोटॉन. तर मला वाटते आपण मी बोलण्यापेक्षा आपण जर या आमच्या प्रॉडक्टबद्दल आपल्याला रिझल्ट कसे मिळाले हे जर आपण आपले प्रतिक्रिया व्यक्त केली तर हे फार चांगलं होईल आणि शेतकऱ्यांना एक त्यापासून प्रेरणा मिळेल आणि शेतकरी त्यापासून काहीतरी मार्गदर्शन घेतील. तर आपण आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी श्री मनमोहितजी घोडेस्वार.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी यावर्षी SNM ॲग्रोटेकचे 3 ते 4 प्रोडक्ट वापरले. सोयाबीनला वापरले, विशेष करून वाढीच्या काळामध्ये, पेरणीच्या काळामध्ये पंचामृत वापरलं आणि त्यानंतर दाणे भरण्याच्या काळामध्ये आपण पोटॅश वापरलं. इतका चांगला रिझल्ट मिळाला आणि दाणा ठोकर झाला, त्याची शायनिंग चांगली आली, वजनदार दाणे झाले आणि मला 12.5 एकरामध्ये 200 कट्टे म्हणजे जवळपास 110 ते 115 क्विंटल सोयाबीन झालेलं आहे. तर अतिशय सुंदर माझा पहिलाच वर्ष आहे आणि इतका चांगला अनुभव या कंपनीचा आलेला आहे की मी खरंच आनंदित आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनाही विनंती आहे की त्यांनी कृपया एकदा तरी या SNM ॲग्रोटेकच्या स्टॉलला भेट द्यावी आणि यांचे प्रोडक्ट वापरावे.
धन्यवाद मनमोहितजी. आपण मागे मी तुमच्याकडे आलो असताना आपली मागे भेट झाली होती, तुमच्या राईस मिलला भेट दिली होती, तसेच तुमच्या निवासस्थानी बसलो होतो. त्यावेळेस आपण एक प्रश्न विचारला होता आणि चर्चा केली होती आपण. चर्चा अंती असं तुम्ही एक तुमचं मत व्यक्त केलं की आपल्याला ऑर्गॅनिक फार्मिंग करायचं होतं, करायचं आहे, असं तुमचं प्लॅनिंग आहे, भविष्यातलं तुमची योजना आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
ऑर्गॅनिक शेती ही काळाची गरज आहे आणि भविष्य काळाचा वेध घेतला असता ऑर्गॅनिक शेतीमुळेच शेतकरी समृद्ध होईल ही कल्पना केंद्रस्थानी ठेवून आम्ही ऑर्गॅनिक शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरता संपूर्ण परिसरातील, संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना एकजूट करून त्यांचा एक ग्रुप बनवून ऑर्गॅनिक शेतीच्या माध्यमातून ग्राहकांना, शहरातील ग्राहकांना शुद्ध आणि तेही सरकारी गव्हर्नमेंट एजन्सीजनी नेमून दिलेल्या एजन्सीज मार्फत ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन करून 100% सर्टिफाईड असं ऑर्गॅनिक प्रोडक्ट हे सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवावं, हा आमचा भविष्यातील मानस आहे.
वा वा. बिलकुल, धन्यवाद, हार्दिक धन्यवाद मनमोहितजी, thank you.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.